श्री साईबाबांच्या प्रथमच भव्य स्वरूपात बॉडी बिल्डिंग स्पर्धा होत असून राष्ट्रीय राष्ट्रीय वरिष्ठ स्पर्धा साईबाबांच्या नावाने आयोजित केल्याची तसेच शिर्डीतील यशस्वी हॉटेल उद्योजक व राहाता तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष संदीप सोनवणे यांच्या विशेष प्रयत्नातून होत असल्याची माहिती स्पर्धेचे आयोजक व इंडियन बॉडी बिल्डिंग अँड फिटनेस फेडरेशनचे अध्यक्ष संजय भाई मोरे यांनी शिर्डीत पत्रकारांशी बोलताना दिली आहे निसीम साई भक्त असलेल्या संजय मोरे यांना गेल्या अनेक वर्षांपासून शिर्डीत ही स्पर्धा आयोजित करण्याचा मानस होता परंतु देशाच्या तब्बल अठ्ठावीस राज्यातून सातशे पेक्षा जास्त खेळाडू आणि दोनशे पेक्षा जास्त पदाधिकारी यांच्या निवास आणि भोजनाची तसेच या भव्य स्पर्धेची तयारी कशी करावी हा प्रश्न होता मात्र संदीप सोनवणे यांनी पुढाकार घेत सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं आणि येत्या एकोणतीस आणि तीस, तीस एप्रिल रोजी शिर्डीजवळील साई पालखी निवारा येथे ही भव्य स्पर्धा आयोजित करण्यात आली असून या भव्य स्पर्धेतील भाग घेणाऱ्या खेळाडूंना वीस लाखांची बक्षिसांची लयलूट होणार आहे तर संपूर्ण स्पर्धेला जवळपास पंचाहत्तर लाख रुपयांचा खर्च येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे तसंच शिर्डीतील बॉडी बिल्डर तरुणांसाठी अभिमानाची बाब म्हणजे लोकेश नामक उमदा तरुण यात राष्ट्रीय स्पर्धेत भाग घेत असून अशा प्रकारच्या स्पर्धा शिर्डीत होत असल्याचा आनंद असल्याचं सांगत शिर्डीमध्ये जन्म झाला हे आमचे भाग्य असल्याची प्रतिक्रिया लोकेशनं देत उपस्थितांना आपल्या पिळदार शरीर यष्टीचं प्रात्यक्षिक दाखवत उपस्थितांची म्हणे जिंकली तर पॉवर हब फिटनेस जिमचे संचालक बापू काळे आणि बॉडी बिल्डर महेश गोसावी यांनी या खेळाडूला शुभेच्छा देत या अशा अशा प्रकारच्या स्पर्धांमुळे ग्रामीण भागातील तरुणांना नक्कीच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळण्याची आणि यश संपादन करण्याची संधी मिळेल असा आशावाद व्यक्त करत आयोजक इंडियन बॉडी बिल्डिंग अँड फिटनेस फेडरेशन आणि शिर्डीचे उद्योजक संदीप सोनोणे यांचे आभार मानले आहेत भारतीय संघटनेचे खजिनदार राजेश सावंत महाराष्ट्र बॉडीबिल्डर असोसिएशन संघटनेचे सरचिटणीस नंदूर फजय खानविलकर महाराष्ट्र राज्य संघटनेचे राजेंद्र सातपूरकर कडू नरेंद्र कदम नारायण पाडेकर मनोज गायकवाड सोहेल शेख निखिल बनसोडे आदींची उपस्थिती बॉडी बॉडीबिल्डिंग अँड फिटनेस फेडरेशनच्या माध्यमातून आयोजनाने आम्ही या ठिकाणी शिर्डीमध्ये निवारा या ठिकाणी एकोणतीस तीस एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये अतिशय महत्त्वाची मानाची समजली जाणारी राष्ट्रीय स्पर्धा राष्ट्रीय चॅम्पियनशिप या ठिकाणी आपण घेतो आहे यासाठी महिला आणि पुरुष असे एकूण सातशे खेळाडूंचा सहभाग असेल अठ्ठावीस राज्य आणि सोबतच स्पोर्ट्स कंट्रोल बोर्ड सर्विसेस पोस्टल्स गव्हर्नमेंटचे सर्व डिपार्टमेंटचे खेळाडू दर्जेदार खेळाडू या ठिकाणी येत आहेत एकोणतीस तारखेला या स्प स्पर्धेचं वजन तपासणी आणि खेळाडूंचं रजिस्ट्रेशन असेल तीस तारखेला स्पर्धा निवारा या ठिकाणी चालू होईल सकाळी नऊ वाजता सोबतच या स्पर्धेसाठी जवळपास वीस लाखाची रोख रकमेची बक्षिसे आहे संघटनेच्या वतीने आपण खेळाडूंना देतो मद, आहे या स्पर्धेतून पुन्हा एशिया ही स्पर्धा जी होणार आहे मंगोलियामध्ये आणि राष्ट्रीय स्पर्धा जी होणार आहे म आंतरराष्ट्रीय वर्ल्ड चॅम्पियन त्यासाठी आम्ही या संघाची निवड पण या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे या स्पर्धेसाठी खेळाडूंना भोजन आणि निवासाची निशुल्क व्यवस्था केलेली आहे खेळाडूंसाठी ए सी रूम्स करण्यात आलेल्या आहेत त्यानंतर खेळाडूंचा जे काय प्रवेशिका असती नाव नोंदणी ती साधारणपणे काय नॉमिनल जी रजिस्ट्रेशन फीज असते ती नॉर्मल सर्व खेळामध्ये असते ती या ठिकाणी असते ती घेतली जाणार आहे इंडियन बॉडीबिल्डिंग अँड फिटनेस फेडरेशनच्या स सं, या संघटनेच्या अंतर्गत ही स्पर्धा भरवण्यात आलेली आहे या संघटनेला आशियाई संघटना व आंतरराष्ट्रीय संघटनेची मान्यता आहे आमच्या आशियाई संघटनेला ऑलिम्पिक काउन्सिल ऑफ एशियाची मान्यता आहे सोबतच आपण जर इंटरनॅशनल फिटनेस फेडरेशनची जर सांगायची गोष्ट त्याला वाडा स्पोर्ट्स अकाड वर्ल्ड गेम आणि दोनशे तीन देश हे आमच्या आंतरराष्ट्रीय संघटनेमध्ये संलग्न असणारे देश आहेत मी आपल्याला सर्वांना सांगतो की बॉडीबिल्डिंग हा खेळच मुख्य आकर्षण असतं पूर्वीचं शरीर पाहिलं कसं दष्टपुष्ट शरीर ज्याला आपण आप म्हणतो भरदार छाती रुंद पाठ बलदंड भुजा पट पडलेल्या मांड्या आणि घाटदार पोटऱ्या हा बॉडीबिल्डिंगचा थरार पाहण्याचा योग माझ्या शिर्डी नगरीमध्ये ऐतिहासिक क्रीडा रसिकांना मिळणार आहे आणि निश्चितच ह्या स्पर्धेचा लाभ संपूर्ण नगर जिल्हा नव्हे तर महाराष्ट्र घेईल असं या ठिकाणी मला वाटतं ही स्पर्धा महिला आणि पुरुष अशा दोन वेगळ्या गटामध्ये आहे महिलासुद्धा बॉडीबिल्डिंगमध्ये आता मागे नाहीत त्यामुळं महिलांच्यासुद्धा अतिशय चांगलं शरीर या जिजाऊंच्या लेखी आज या ठिकाणी जिजाऊंच्या मुली पूर्वी आपण पाहायचं की महिला अतिशय आपल्या पदराआड असायच्या किंवा महिला तशा बॉडीबिल्डिंगमध्ये कमी होत्या परंतु बॉडीबिल्डिंगमध्ये सुद्धा आता महिला मागे नाहीत हे सुद्धा दृश्य आपल्याला येणाऱ्या एकोणतीस तीस तारखेला पाहायला मिळेल आता मी साईभक्त आहे मी पूर्वी आपल्याला सांगितलं की एकोणीसशे पंच्याऐंशीला मी बाबांकडे येतो आणि दर आठवड्यातून मी एक दोन वेळेला शिर्डीमध्ये असतो आणि माझी मनापासून इच्छा होती माझे अनेक मित्र शिर्डीमध्ये आहेत जसं आता मी तुम्हाला सांगितलं की संदीपजी सोनोनीच्या व्यायामशाळेच्या उद्घाटनाला दहा ते बारा वर्षापूर्वी मी होतो आणि अशा अनेक लोकं ह्या ठिकाणी आहेत की

मोठ्या आहेत बाकी मित्रमंडळ आहे त्याच्यामुळे पत्रकार आपल्या घरचे त्याच्यामुळे काही विषय नाही आणि हा एवढा मोठा कार्यक्रम सर्वप्रथम मी अशी स्पर्धा शिल्लीत होती आधी झालेली जीवनास्थळी झालेली आहे उत्तर महाराष्ट्र झालेली आहे पण मिस्टर इंडियाची जी सगळ्यात मोठी स्पर्धा आज आपल्या शिर्डीचं भाग्य घेत होती आणि साहेबांनी मला काल शब्द दिलेला आहे जर शिर्डीकरांनी सहकार्य केलं तर मी प्रत्येक वर्षी ही स्पर्धा शिल्लीत घेत होती शिर्डीमध्ये प्रथमच आय बी बी एफ एफची मिस्टर इंडिया स्पर्धा होत आहे तर शिर्डीसारख्या छोट्या ठिकाणी ही मोठी स्पर्धा होणं हे आमच्या खेळाडूंसाठी भाग्य आहे तसेच आमचे प्रेरणास्थान डॉक्टर संजय मोरे आणि आमचे आधारस्तंभ संदीप भाऊ सोनवणे यांनी या स्पर्धेसाठी भरपूर आयोजन क केलेलं आहे तर आमची खूप बॉडीबिल्डर म्हणजे एक अवघड परिस्थितीमधून जात असतो त्यांना पाण्याचा कंट्रोल त्यांना बॉईल जेवण एवढी मोठी स्पर्धा म्हणजे काश्मीर ते कन्याकुमारी हे शिर्डीमध्ये बॉडी बिल्डर येणार आहे किमान सातशे बॉडी बिल्डर आपल्या शिर्डीमध्ये दोन दिवस शिर्डीमध्ये फक्त बॉडी बिल्डर दिसणार आहे आपल्या तर सायपालकीनीवरे येथे तीस तारखेला मिस्टर इंडिया कॉम्पिटिशन होत आहे तर आम्हाला शिर्डीसाठी आणि बाबांसाठी आम्हाला मेडलची आम्ही तयारी करत आहे आणि यापुढे आम्हाला मिस्टर युनियर्स आणि मिस्टर एशियासाठी प्रिपरेशनसाठी डॉक्टर संजय मोरे आणि संदीप भोसने यांनी सपोर्ट केला आहे शिर्डीसारख्या के ठिकाणी मिस्टर इंडिया स्पर्धा होत आहे तर आम्हाला बाबांच्या कृपेंनी हे म्हणजे भाग्य समजतो आहे आम्ही की मिस्टिला सार सारख्या स्पर्धेला आम्हाला खेळवला खेळतो आहे आणि या सर्व आयोजन कमिटीला आणि सहकरून संदीप भोसोने यांना आम्ही आभार व्यक्त करत आहे बक्षीस मिळेल नाही मिळेल हे सर्व बॉडी याचा प्रिपरेशनचं आहे स्पर्धेचं भाग घेण्याचं आम्हाला जे स्वप्न आहे ते आमचा साकार होत आहे त्यामुळे आयोजकांचे आणि संदीप भोसने यांचे आभार साईबाबांच्या पावनभूमीमध्ये मिस्टर इंडिया स्पर्धा होती आहे हे आम्ही खूप भाग्यवान समजतो आहे का शिर्डीमध्ये एवढी मोठी स्पर्धा होती मिस्टर इंडिया स्पर्धा म्हणजे खूप मोठी स्पर्धा आहे शिर्डी होणे मध्ये होणे म्हणजे शक्य नाही पण आपले बॉडीबिल्डिंगचे जनरल सेक्रेटरी आशियन संजयजी सर यांच्या प्रयत्नांनी होते म्हणजे साईबाबांच्या प्रयत्नाने ते खूप मोठे साईभक्त आहे ते साईबक्ता असल्यामुळं आणि साईबाबांची इच्छा असल्यामुळे आपल्याकडे खूप मोठी स्पर्धा होती तरी सर्व बॉडीबिल्डरांनी याच्यामध्ये समावेश व्हावा आणि या स्पर्धेचा आनंद घ्यावा शिर्डीमधून एक चांगला बॉडीबिल्डर या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहे तर याचा खूप आनंद होतो आहे साईबाबांच्या नगरीमध्ये हे सर्व होतं आहे यंगला यश मिळावे आणि चांगला खेळाडू यामध्ये सामील होणार आहे जागतिक खेळलेले स्पर्धक इथं आपल्या इथे येणार आहे मी आयोजित कम्युनिटीचे आभार मानतो खूप खूप आणि संदीप भाऊ सोनवणे यांचे पण मी आभार मानतो यांच्या प्रयत् प्रयत्नातून ही स्पर्धा इथे शिर्डीमध्ये होत आहे निश्चितच निश्चितच सांगताना मला फार आनंद होत आहे आज शिर्डीच्या पावनभूमीमध्ये आज जी स्पर्धा होत आहे ही जिल्हास्तरीय नसून राज्यस्तरीय नसून ही राष्ट्रीय लेवलची अशी स्पर्धा होत आहे का आज भूतोन भविष्य आत्तापर्यंत ही स्पर्धा अशी कधी या शिर्डीत झालेली आहे आणि म्हणजे मला सांगताना असा आनंद होत आहे का ह्या स्पर्धेसाठी जित खेळाडू जितके ह्या स्पर्धेसाठी येणार आहे त्यामध्ये नुसतेच पुरुष नसून तर महिलासुद्धा आहे आणि या ठिकाणी आज जी आपण कॉन्फरन्स मिटिंग केली आमचे मित्र संदीप भाऊ यांनी सर्व आयोजन एकदम चांगल्यारीत्य या ठिकाणी केलेलं आहे आणि आम्हाला वेळोवेळी त्यांची असे मार्गदर्शन पण पुढे भेटणार आहे स्पर्धा होऊपर्यंत आम्हाला त्यांच्या त्यांच्या साह्यत्नं आम्हाला भरपूर काही मदत मिळणार आहे का, का जेणेकरून ह्या स्पर्धेला अजूनही एक चांगलं रूप एक स्वरूप निर्माण होणार आहे आणि दुसरं असं मी तरुण पिढीला एकच सांगणार का ह्या स्पर्धेसाठी ज्या ज्या तरुणांनी आत्तापर्यंत जे जे वॉडबिल्डर ह्या नगरीतून झालेले आहे त्यांनासुद्धा एक मोटिवेशन ह्या स्पर्धेतून अजून काही भेटणार आहे तसेच लोकेश हा सुद्धा या शिर्डीचा एक भूमिपित्र असून यांनी सुद्धा आज या स्पर्धेसाठी आज तो पार्टिसिपेंट म्हणून त्याची महाराष्ट्राच्या टीममध्ये निवड झालेली की तो महाराष्ट्राकून आज या स्पर्धेला भाग घेत आहे त्यांना काही सपोर्ट संदीप भाऊ आमचे मित्र त्यांना करत आहे संधी संदीप पण अपेक्षा आहे आम्हाला शिर्डीकरांना का असे काही जे गुणवंत खेळाडू आहे त्यांनी संदीप भाऊनी त्यांना काही प्रमाणात अशी मदत करत जावी जेणेकरून शिर्डीमध्ये असे चांगले चांगले बॉडी बिल्डर या ठिकाणी आपल्याला युवाप्रेमी जे आहे त्यातून त्यांना ते घडा घडण्यास मदत होईल आणि दुसरी गोष्ट तीस एकोणतीस तीसला हा जो इव्हेंट होणार आहे या ठिकाणी आपल्या शिर्डीकरांनी एक खास अशी पर्वणी आपल्याला भेटलेली आहे आपले ईशन आमचे गुरु ज्यांना म्हणतो आम्ही गुरुवर्य संजय संजय संजयजी मोरे सर डॉक्टर संजयजी मोरे सर जे छत्रपती अवॉर्डेड आहे आणि वर्ल्डलासुद्धा ते जनरल सेक्रेटरी आहे त्यामुळे त्यांच्या या स्वप्नातून आज त्यांची एक भरपूर दिवसाचं एक स्वप्न होतं का बा शिर्डीसारख्या ठिकाणी एक बाबांच्या भूमीमध्ये एक राष्ट्रीय स्तराची स्पर्धा व्हावी आणि ते आज पूर्ण झालेलं आहे आणि दुसरं सांगण्याची एक मला आतुरता आहे का आम्ही ज्या व्यक्तीबद्दल म्हणजे आम्ही जे म्हणतो संदीप आमचे मित्र का आम्ही त्यांना याची काही रूपरेषा नसताना अचानक त्यांना आम्ही या गोष्टीबद्दल सांगितलं त्यांनी खरंच आनंदाने आम्हाला या ठिकाणी एकदम सांगितलं हो का महेश भाऊ तुम्हाला काय लागेल आमच्यातर्फे आम्ही मदत करू आणि आम्हाला खरंच आनंद होतो का असे शिर्डीतून असे अजून काही संधी भाऊ आम्हाला भेटले तर खरंच निश्चितच सांगतो का दरवर्षाला भारतश्री नव्हे तर अजूनही चांगली आंतरराष्ट्रीय लेवलची स्पर्धा या ठिकाणी होईल आणि शिर्डीकरांना ह्या स्पर्धेचा आनंद घेता येईल अशा नवीन नवीन